महापालिकेच्या वतीने सांगवी येथील पीडब्ल्यूडी मैदान येथे आयोजित पावनथडी जत्रेस नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. नागरिकांनी शाकाहारी, मांसाहारी खाद्यपदार्थावर ताव मारला, तसेच मनसोक्त खरेदी केली. सोमवारी जत्रेचा समारोप झाला. चार दिवसात जत्रेस लाखो नागरिकांनी भेट दिली. त्यात कोट्यवधींची उलाढाल झाल्याचे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. जत्रेत महिला बचत गटांचे साडेसातशे स्टॉल होते. तसेच दिव्यांग व तृतीयपंथीयांनी स्टॉल मांडले होते. स्टॉलवरील साहित्य व वस्तू खरेदीस नागरिकांची झुंबड उडाली होती. खेळणी, शैक्षणिक साहित्य, कपडे, शूज, चपला, लोणचे, मसाले, सौंदर्य प्रसाधने व घर सजावटीचे साहित्य नागरिकांनी खरेदी केले.